ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे सह्याद्री असो वा हिमालय छातीत ठोक सांगतो मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे माझ्या रक्ताने धुतले जरी तुमचे पाय माझ्या रक्ताने धुतले जरी तुमचे पाय तुमचे माझ्यावरचे उपकार फिटणार नाही धन्य धन्य माझे शिवराय धन्य धन्य माझे शिवराय जय जिजाऊ जय शिवराय नको गाजू तलवार परक्यांच्या दरबारी नको गाजू तलवार परक्यांच्या दरबारी तू राजा आहेस घे आकाश भरारी दीन दलित दुबळ्यांचा हो कैवारी दीनदलित दुबळ्यांचा हो कैवारी फडकव पताका हिंदवी स्वराज्याची फडकव पताका हिंदवी स्वराज्याची घे प्रण हे शिवबा शिरावरी घे प्रण हे शिवबा शिरावरी शरीर माणसाचे काळीज वाघाचे शरीर माणसाचे काळीज वाघाचे हीच तर त्यांची आदा आहे म्हणूनच तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवरायांवर फिदा आहे माझ्या शिवरायांवर फिदा आहे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला महाराष्ट्राच्या मातीला स्त्रियांचा <sia> सन्मान करी स्त्रियांचा राखीमान स्त्रियांचा <minut> सन्मान करी स्त्रियांचा राखीमान जिजा माऊलीने जन्म दिला सर्व माऊलींना शिवभांचा अभिमान सर्व माऊलींना शिवबांचा अभिमान प्रजेला ज्यांनी समजले मायबाप मात्र शत्रूंचा झाला थरकाप प्रजेला ज्यांनी समजले मायबाप मात्र शत्रूंचा झाला थरका स्त्रीला दिला मातेचा सन्मान स्त्रीला दिला मातेचा सन्मान छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान <PREK> सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला राजे आजवर असंख्य झाले पण शिवबा सारखा कुणी न झाला राजे आजवर असंख्य झाले पण शिवबा सारखा कुणी न झाला गर्व असे आज महाराष्ट्र आला एकच राजा तो शिवबा झाला एकच राजा तो शेवबा झाला